नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी खूप सुंदर व सोपा मराठी निबंध. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव घेताच प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात अभिमान दाटून येतो. स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे आणि शौर्य, साहस व नेतृत्व यांची मूर्तिमंत प्रतिमा म्हणजे शिवाजी महाराज. एकोणावीस फेब्रुवारी हा त्यांचा जन्मदिवस शिवजयंती म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. त्यांचे बालपण व शिक्षण. शिवाजी महाराजांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजीराजे भोसले हे आदिलशाही दरबारात प्रमुख अधिकारी होते, तर जिजाबाई एक धर्मपरायण व कर्तृत्ववान माता होत्या. जिजाबाईंच्या प्रेरणादायी संस्कारांनी शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाला आकार दिला. त्यांना वेगवेगळ्या शास्त्रातील ज्ञान व लष्करी कौशल्यांचे शिक्षण बालपणापासूनच मिळाले. स्वराज्य स्थापनेचे ध्येय. शिवाजी महाराजांनी स्वराज्य हे हिंदवी स्वराज्य म्हणून स्थापन करण्याचे स्वप्न पाहिले होते. त्यांनी वयाच्या सोळाव्या वर्षीच स्वराज्य स्थापनेसाठी सुरुवात केली. त्यांनी ध्येय साध्य करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. त्यांनी आपले स्वप्न सत्यात उतरविले. त्यांनी सोळाशे पंचेचाळीस साली तोरणा किल्ला जिंकून स्थापनेचा पाया रचला. त्यांच्या लष्करी डावपेचांनी व मुत्सद्दी बुद्धीने मुघल, आदिलशाही आणि पोर्तुगीज सत्तांना जोरदार झुंज दिली. गनिमी काव्याची युद्धतंत्रे.
शिवाजी महाराजांची गनिमी काव्याचे तंत्र प्रभावीपणे वापरले. हे युद्धतंत्र अचानक हल्ला करून शत्रूला गोंधळून सोडणारे होते. त्यामुळे शिवाजी महाराजांचे सैन्य लहान असूनही त्यांनी मोठ्या सैन्याला पराभूत केले. शिवाजी महाराजांचे कर्तृत्व. शिवाजी महाराज केवळ एक शूर योद्धाच नव्हे तर आदर्श प्रशासकीय होते. त्यांनी राज्यात न्यायव्यवस्था, महसूल व्यवस्था आणि जलद नौदल उभारणी केली. त्यांनी महिलांच्या सन्मानासाठी कठोर नियम लागू केले. त्यांच्या कारकिर्दीत धर्म, जात, वंश या पलीकडे जाऊन लोकांना स्वराज्यासाठी एकत्र केले. शिवराज्याभिषेक. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा थाटामाटात पार पडला. यावेळी त्यांनी छत्रपती ही उपाधी देण्यात आली. हा दिवस मराठी माणसाच्या अभिमानाचा सोहळा होता. शिवाजी महाराजांचे योगदान. शिवाजी महाराजांचे कार्य आजही आपल्याला प्रेरणा देते. त्यांचे स्वराज्य स्थापन करण्याचे स्वप्न, देशप्रेम, धर्मनिरपेक्षता, महिलांचा सन्मान आणि नेतृत्वगुण यामुळे ते इतिहासातील महानायक ठरतात. उपसंहार. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ इतिहासातील पात्र नसून ते आपल्यासाठी मार्गदर्शक आहेत. त्यांचे जीवन आपल्याला राष्ट्रासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा देते. एकोणावीस फेब्रुवारी हा दिवस महाराजांच्या कार्याचा सन्मान करणारा दिवस आहे. त्यांच्या विचारांवर चालणे हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल.
छत्रपतींच्या कार्याचा तेज, महाराष्ट्राचे वैभव आणि प्रेरणेचा झरा. शिवाजी महाराज म्हणजेच आमचे अभिमानाचे दैवत. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.